तिळगुळाची वडी परफेक्ट जमून येण्यासाठी अचूक प्रमाण अतिशय गरजेचं आहे आणि ही तिळगुळाची वडी आपल्यासोबत स्पेशल गेस्टने शेअर केली. तुम्ही बघू शकाल जबरदस्त दिसतीये वडी. आणि चला तोडूनही दाखवते. आहा, मस्त मौसूत ही वडी झालेली आहे, छान लागते, मौसूत आहे पण तीच खुसखुशीत पण आहे. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. जसं की तुम्हाला माहीत आहे, दोन हजार नऊ साली मधुराज रेसिपीची सुरुवात झाली. हेतू हाच होता की आपले मराठमोळे पदार्थ या मस्त जागतिक व्यासपीठावर यावे. आता जेव्हा पारंपरिक पदार्थांबद्दल आपण बोलतो ना, तर हा वारसा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे पोचवला जातो आणि प्रत्येक घराची काही ना काही खासियत रेसिपी असते. त्यासाठीच आपण छान छान गेस्ट बोलवतो आणि त्यांच्याकडून रेसिपी शिकतो. सो सानिकाजी, तुमचं आजच्या या भागामध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. यापूर्वी आपण रेसिपी केली, ती येणार आहे. Yes.
Thank you so much. आज आपण अ, संक्रांती स्पेशल तुम्ही मला सांगितलं आहे, तर मी अ, तिळाची वडी दाखवणार आहे, पण ती अशी मऊसूत झाली पाहिजे असा आपला प्रयत्न आहे.
आणि अच्छा, येस, एकदम मौसूत आणि छान अशी खाताना जास्त कष्ट नाही घ्यावे लागणार अशी छान ही वडी आपण करतोय.
करेक्ट. <laughs> येस.
तर काय करूयात सगळ्यात आधी?
सगळ्यात आधी आपण एक कप तीळ भाजून घेऊयात, खमंग असे भाजून घेऊयात आणि मग नंतर मी अ, पुढचं सा सांगते.
पुढची स्टेप.
सो एक कप तीळ घेतलेले आहेत आपण, हे आता आपण भाजून घेऊयात.
खरं तिळगुळाची वडी पण आहे ना, यात इतके सारे व्हेरिएशन्स पूर्ण महाराष्ट्रभर बघायला मिळतात. काही जण त्याचे लाडू करतात, काही जण पापडी करतात, तीळ पापडी करतात, काही जण तीळ कुटाची पण तिळगुळाची वडी करतात, म्हणजे नुसता कूट आणि गुळाचा पाक.
येस, हो. हे असे छान खमंग भाजून घेऊयात, म्हणजे ते असे छान फुलतील आणि मग आपण नंतर ते अ, त्याची भरड करून घेणार आहोत मिक्सरवर.
अच्छा. हम्म. अच्छा अच्छा.
तीळ आपण आता इथे छान खमंग भाजतो आहोत. तिळाचा रंग बदललेला आहे बघा, दिसेल तुम्हाला. अगदी पांढरे शुभ्र होते ते, आता थोडेसे ब्राउनिश व्हायला लागलेले आहेत आणि जसे जसे हे भाजले जात आहेत तसे तसे ते थोडेसे फुलतायत पण. सो आपण अ, ह्याच्यातच आता हे दाण्याचं कूट आहे अ, भाजलेलं, ते पण ॲड करूयात आणि खोबऱ्याचा किस आहे हा पाववाटी, तो पण ॲड करूयात, म्हणजे एकत्र सगळं छान भाजलं जाईल परत.
सो अर्धा कप भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे आणि त्याच्या अर्ध म्हणजे पाव कप किसलेलं सुकं खोबरं,
हं. आणि किसलेलं खोबरं आहे. आता ह्या तिन्ही गोष्टी आपण अतिशय छान परत भाजून घेऊयात.
परत एकजीव करून भाजून घ्यायचं.
भाजून घेऊयात.
मस्त छान असं खमंग भाजून झालंय आणि दिसतंय सुरेख.
अगदी.
आता पुढे
आता आपण हे सगळं एकजीव झालेलं मिश्रण आहे ते अ, साईडला काढून घेऊ आणि गुळाचा पाक करायला सुरुवात करू.
हे
आणि मग आपण हे डायरेक्टच त्या पाकात टाकलं तरीही चालेल. अ, भरड काढली तरी चालेल, पण आत्ता तरी असं वाटतंय की आपण असंच डायरेक्ट टाकलं तरी चालेल.
भरड काढायची गरज आहे का नाही?
छान झालेलं आहे एकजीव.
सो आपण भरड न करताच गुळाच्या पाकात हे टाकूया.
म्हणजे काय होईल ना, ते पांढरे खरपूस भाजलेले तीळ आहेत ते दिसायला सुंदर दिसतील वडीमध्ये.
येस, ॲब्सोल्युटली. चालेल. कढई आपण तापायला ठेवलेली आहे. आपण आत्ता हे जे मिश्रण घेतलं होतं, तीळ, दाण्याचं कूट आणि सुकं खोबरं, त्याचं जेवढं तयार झालेलं मिश्रण आहे त्याच्या निम्मा चिरलेला गूळ आपण आता इथे वापरतो आहोत. सुरुवातीला थोडंसं तूप टाकून घेऊया आणि आता हा एक कप गूळ मी या कढईत घालतीये. गूळ इथे आपण मेल्ट करायला ठेवलेला आहे. ह्याच्यात एक दोन चमचे पाणी आपण ॲड करूयात. अंदाजे दोन चमचे पाणी घातलंय मी.
खूप पाण्याचा नाही वापर करायचा, फक्त गूळ वितळायला मदत होईल इतपतच पाणी. आणि पाक वगैरे नाही करायचं, फक्त गूळ विरघळला की आपण पुढची प्रोसेस करणार.
इथे दिसतंय तुम्हाला आता गूळ विरघळायला सुरुवात झालेली आहे. छान मेल्ट करून घेऊयात ह्याला आता.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
इथे आपला आता गूळ छानपैकी मेल्ट झालेला आहे. त्याचा वासही छान आलेला आहे.
आता येस, मी गॅस बंद करते कारण गूळ करपला नाही पाहिजे.
अगदी.
आता यामध्ये वेलची,
हां, आता ह्यामध्ये आपण आधी वेलची पावडर घालून घेऊया आणि थोडंसं जायफळ किसून घालूया.
गूळ असेल ना तर ते जायफळाचा स्वाद इतका छान येतो,
आणि आता आपण हे मगाशी जे मिश्रण तयार केलं होतं ते मी हळूहळू ह्याच्यात घालते आणि हलवायला लागूयात. हे मिश्रण आता मी मिक्स करते आहे. हळूहळू मिक्स करत जातोय आपण, जेणेकरून त्याचं बाइंडिंग छान झालं पाहिजे.
नाहीतर काय होतं ना, मिश्रण बऱ्याचदा भुसभुशीत होतं जर प्रमाण थोडं जरी इकडे तिकडे झालं तरी. आणि आम्ही हे सगळं मिश्रण यामध्ये घातलंय.
मस्त एक जीव झालेला आहे गोळा.
आता हे सगळं मिश्रण प्लेट घेतलेली आहे, त्याला थोडंसं तूप लावलं, स्प्रेड कर,
हे मिश्रण गरम असतानाच आपण थापून घ्यायचं आहे.
थापून घ्यायचं. वा, छान असं थापलं जातं. आणि हे होत असतानाच यावर थोडंसं सुकं किसलेलं खोबरंही घालते, ते दिसायला वड्या खूप सुंदर दिसतात.
परफेक्ट. तुम्हाला जेवढ्या जाडीच्या वड्या हव्या आहेत तेवढ्या जाडीच्या तुम्ही थापू शकता.
आणि आवडीप्रमाणे सुकामेवा किंवा पिस्त्याचे कापही लावू शकता.
तुम्ही इथे बघू शकता की अतिशय छान हे शेप आपल्याला दिला गेला आहे आणि मस्त बाइंडिंग झालेलं आहे आणि छान त्याच्यावर सजावट असल्यामुळे खूप टेम्पटिंग झालेली आहे ही वडी. आणि एक पाच मिनटं आपण आता थांबूयात. पाच मिनिटांनी थोडंसं थंड होण्याच्या आधीच आपण सुरीने ते कट करून घेऊयात,
पूर्ण थंड नाही व्हायची वाट बघायची, हलकंसं गरम असतानाच वड्या पाडून घ्यायच्या.
पाडून घेऊयात. आपण हे मिश्रण खूप थंड करणार नाही आहोत, ते थोडंसं गरम असतानाच आपण आता ह्याच्या वड्या पाडून घेऊया.
छान वडी पडली जाते एकदम.
आणि कधी पण वडी किंवा काही कट करत असताना मध्यभागापासून सुरुवात केली ना की वड्या बघा एकदम छान एकसारख्या आकाराच्या,
कट करतानाच इतकं छान फिलिंग येतं आहे खरं तर. तुम्ही बघू शकता अतिशय छान पद्धतीने हे. आता हे मिश्रण बऱ्यापैकी गार झालेलं आहे. सो आपण वड्या काढून बघूया. वाव, मस्त, एकदम छान मोकळ्या झालेल्या आहेत
मस्त. म्हणजे ते जे टेन्शन असतं गुळाची तिळगुळ वडी करताना की ती भुसभुशीत होतीये का, त्याला बाइंडिंग येतंय का, तुम्ही बघू शकाल एकूण एक वडी छान अशी झालेली आहे, मस्त दिसते.
आणि एकदम मऊसूत आपल्याला हवी तशी.
हां,
त्याचं टेक्स्चरही खूप छान आलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्या इथे संक्रांत स्पेशल तिळगुळाच्या मऊसूत छान वड्या तयार झालेल्या आहेत.
खूप छान, खूप मस्त दिसतात वड्या. आणि सानिकाजी, पुन्हा एकदा तुमचं मनापासून धन्यवाद की तुम्ही वेळात वेळ काढून आलात आणि बऱ्याच दुरून आलेला आहात ही छानशी रेसिपी दाखवण्यासाठी. आणि हे एक छोटीशी भेटवस्तू आमच्याकडून, पुस्तक आहे की ज्यामध्ये पूर्ण तीनशे पासष्ट पारंपरिक आपले पदार्थ आहेत आणि प्रत्येक पदार्थाचा फोटो आहेत, कारण बरेच पदार्थ यामध्ये असे आहेत की ज्याची नावं कोणी ऐकलेली नाही आहे.
Thank you. अरे ओ,
बारूद आहे, बुळगा आहे, पिठवणी आहे, आणि ते काय आहेत ते समजण्यासाठी चित्र आहेत.
बरोबर. Okay, yes, thank you so much मधुराताई, thank you.
Thank you. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच खमंग खुसखुशीत रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, आनंदी रहा आणि
खुश रहा आणि खात रहा. Thank you.
thank you.
Madhurasrecipe महाराष्ट्राची अस्सल चव.